नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, bandhkam kamgar yojana जर आता तुम्हाला शैक्षणिक क्लेम भरायचा असेल तर वर्ग पहिली ते सातवी पर्यंत काही महत्त्वाचे डॉक्युमेंटरीमध्ये बदल करण्यात आले आहेत. तर मग आता वर्ग पहिली ते सातवी पर्यंत कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत आणि त्याचबरोबर शैक्षणिक क्लेम आपला कुठं भरायचा आहे, मित्रांनो या संदर्भात महत्त्वाची अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, वर्ग पहिली ते सातवी पर्यंत तुमच्या पाल्य जर असेल आणि त्यांचा शैक्षणिक क्लेमसाठी तुम्हाला अर्ज जर भरायचा असेल तर त्यामध्ये काही महत्त्वाच्या डॉक्युमेंटमध्ये बदल सुद्धा करण्यात आले आहेत. तर मग आता ते नेमके डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार, चला पाहूया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तुमच्या पाल्याचं शाळेमधून एक महत्त्वाचा प्रूफ लागतो म्हणजे तो आयडेंटिटी कार्ड, त्याचबरोबर मागच्या वर्गाची पासिंगची मार्कशीट, आधार कार्ड, राशन कार्ड, बांधकाम पावती आणि bandhkam kamgar यांना मिळालेलं आयडेंटिटी कार्ड. जर आयडेंटिटी कार्ड तुमच्याकडे मिळालं नसेल तर मित्रांनो मी स्क्रीनवर मोबाईल नंबर सुद्धा दिला आहे, त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मोबाईल नंबर दिला आहे. तुम्हाला आयडेंटिटी कार्ड घरपोच जर मिळवायचा असेल तर तुम्ही माझ्यासोबत संपर्क करून आयडेंटिटी कार्ड डायरेक्ट पोस्टद्वारे घरपोच मिळू शकता. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रूफ म्हणजे एकच सेल्फ डिक्लेरेशन आता लागणार आहे. ते सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला आपल्या WhatsApp ग्रुपवर मिळून जाईल. WhatsApp ग्रुपची लिंक मित्रांनो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला WhatsApp group जॉईन करू शकता. जॉईनिंग ही एकदम मित्रांनो फ्रीमध्ये आहे आणि हा जो तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म लागणार आहे हा फॉर्म सुद्धा फ्रीमध्ये ठेवण्यात आला आहे. त्यामुळे तुम्ही आपला WhatsApp group join करा आणि सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म हा फ्रीमध्ये मिळवायचा आहे. तर अशा प्रमाणे बांधकाम कामगार योजनेच्या जे वर्ग पहिली ते सातवी पर्यंत शैक्षणिक क्लेमसाठी काही महत्त्वाचे कागदपत्र मित्रांनो अपडेट केले गेले आहेत. तर आता शैक्षणिक क्लेमसाठी तुम्हाला अर्ज जर करायचा असेल तर आता डायरेक्ट बांधकाम ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे, कारण की बाहेरून आता साईट बंद केल्या गेल्या आहेत, तर त्यामुळं तुम्हाला बांधकाम ऑफिसमध्ये जाऊनच हा अर्ज प्रणाली आता करावी लागणार आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण कागदपत्र ओरिजिनल स्वरूपात तुम्ही बांधकाम ऑफिसमध्ये घेऊन जायचं आहे आणि तुमचा शैक्षणिक क्लेम हा एकदम फ्रीमध्ये त्या ठिकाणी करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचा पाल्याचा शैक्षणिक क्लेम तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कामगारापर्यंत मित्रांनो व्हॉट्सअपच्या द्वारे तुम्ही शेअर सुद्धा करू शकता, जेणेकरून त्यांच्या पाल्यांना सुद्धा शैक्षणिक क्लेमचा हा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे आणि WhatsApp ग्रुपची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवले आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला WhatsApp group नक्कीच जॉईन करू शकता.